नमस्कार मित्रांनो, आता गॅस सिलेंडर घेताना आणि रेशन कार्डवर शिधा घेताना नियम बदललेले आहेत. जर हे नवीन नियम तुम्ही पाळले नाहीत तर तुमचा गॅस सबसिडी थांबू शकतो आणि रेशन कार्डवरही रद्द होऊ शकतं. काय आहेत हे नवे नियम, कोणाला होणार फायदा आणि कोणाला होणार त्रास, संपूर्ण माहिती घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन नियम काय आहेत? के वाय सी अनिवार्य. आता गॅस सिलेंडरसाठी के वाय सी अनिवार्य करण्यात आलेली आहे. ग्राहकांनी आधार आणि मोबाईल लिंक असणं गरजेचं आहे. E K Y C update. Ujjwala योजनेच्या लाभार्थींनी त्यांच्या वितरकाकडे E K Y C update करणे गरजेचे आहे, अन्यथा सबसिडी मिळणार नाही. डिलिव्हरी ओ टी पी प्रणाली. सिलेंडर डिलिव्हरीसाठी ओ टी पी जनरेट होईल आणि तो दाखवल्यावरच सिलेंडर मिळेल. डबल बुकिंग थांबवण्यासाठी उपाय. एकाच नावावर अनेक गॅस कनेक्शन असतील तर त्यावर आता कारवाई होणार आहे. रेशन कार्डच्या नवीन अटी. रेशन कार्ड संदर्भातील महत्त्वाचे बदल. One nation one ration card योजना. आता देशभरात कुठेही रेशन घेता येईल, पण यासाठी आधार आणि मोबाईल नंबर लिंक असावा लागेल. डुप्लिकेट कार्डवर कारवाई. एका घरात जर एकाहून अधिक रेशन कार्ड असतील तर ते रद्द होतील. इनॲक्टिव्ह कार्ड तपासणी. ज्या कार्डधारकांनी अनेक महिने शिधा घेतलेला नाही त्यांची नाव हटवली जाणार आहेत. आधार सीडिंग अनिवार्य. प्रत्येक रेशन कार्डधारकाने आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य आहे. तुमचं नाव यादीत आहे का हे जाणून घेण्यासाठी E P D S Maharashtra वेबसाईटवरून लॉग इन करा. जनतेवर होणारा परिणाम आणि उपाय. या बदलांचा परिणाम कोणावर होईल? जे लोक उज्ज्वला योजनेत गॅस वापरतात त्यांना के वाय सी अपडेट नसेल तर सबसिडी बंद होईल. ज्यांचे मोबाईल आधारशी लिंक नाहीत त्यांना शिधा मिळण्यात अडचण. डुप्लिकेट रेशन कार्ड, बनावट पत्ते वापरणारे आता पकडले जातील. यासाठी काय करावे? आधार लिंक आहे का ते तपासा. मोबाईल नंबर अपडेट करा. डिलिव्हरीसाठी ओ टी पी मिळतोय का हे पहा. ई के वाय सी वितरकाकडे पूर्ण करून घ्या. मित्रांनो, सरकार आता गॅस आणि रेशनसारख्या योजनांचा फायदा योग्य लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून नियम अधिक कडक करत आहेत. तुमच्या कागदपत्रात काही चुकीचं आहे का हे आत्ताच तपासा आणि कमेंट करा, तुमचं के वाय सी अपडेट झालं आहे का? गॅस डिलिव्हरीसाठी ओ टी पी येतो का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मराठी न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.